ठरलं तर मग या मालिकेच्या पंधरा जूनच्या भागामध्ये सुभेदार परिवारामध्ये अवकळा पसरलेली असते आणि पूर्णाजी म्हणत असते, देव कसलीही आपली परीक्षा पाहतोय. आधी ह्या प्रतिमाच्या जाण्याचं दुःख, ती बातमी मिळाली आणि त्यानंतर हे सगळं. मला खरंच कळत नाहीये आपल्या घरावरती कसलं संकट कोसळलेलं आहे. अश्विन म्हणत असतो, आपण इथे निवांत बसलोय पण तिकडे काय घडलं असेल काय माहिती. यावरती पूर्णाजी म्हणते, या सगळ्यामध्ये आमच्या घराला सुखरूप सोडव. अश्विन म्हणतो, तू काळजी करू नकोस, दादा वहिनी आहेत ना, सगळं आपल्या घरावरचं संकट आत्तापर्यंत दादा वहिनीने परतवून लावलंय, हे सुद्धा संकट दादा वहिनी नक्कीच परतवून लावतील, तू काळजी करू नकोस. पूर्णाजी देवाला साकडं घालते की या सगळ्यातून माझ्या अर्जुनला सुखरूप सोडव. आणि कल्पना वाट पाहत असते अजूनही चैतन्यकडून चैतन्य, अर्जुन आणि सायली हे साक्षीकडे गेलेले का नाही आले, तिकडे काही भयानक प्रकार तर घडला नसेल ना. आता असा विचार करत असताना त्यांना आता लॉनमधून मोठ्या मोठ्याने आवाज ऐकू येत असतात. तेच जे पत्रकार साक्षीने बोलवलेले असतात ते पत्रकार साक्षीकडून डायरेक्ट सुभेदारांच्या घरी आलेले असतात आणि ज्या वेळेला अर्जुन, चैतन्य आणि सायली हे तिकडून घरी परतत असतात तोपर्यंत सगळे पत्रकार त्यांना लॉनमध्ये गाठतात आणि तुम्ही तुम्ही दोघांनी मिळून साक्षी शिकरे यांच्या विरुद्ध खूप मोठं कारस्थान केलं, त्यांना फसवलं आणि चैतन्य गडकरी त्यांच्यासोबत प्रेमाचं नाटक केलं, तुम्ही साखरपुडा मांडलात आणि त्यांची इतकी मोठी फसवणूक केलीत. यावरती आता मात्र पुढे म्हणायला लागतात की तुमच्या दोघांना वकिली बॅन केली पाहिजे, तुमच्या लोकांकडून वकिली काढून घेतली पाहिजे. मग मात्र सायली चिडते. तोपर्यंत अश्विन घरातून बाहेर येतो. सायली सांगत असते, काय बॅन? कुणाला बॅन म्हणताय तुम्ही? म्हणजे ज्या माणसाच्या ज्या माणसाच्या प्रामाणिकपणाचे दाखले दिले जातात, जो माणूस आतापर्यंत एकही केस हरलेला नाहीये, त्या माणसाची त्या माणसाची वकिली बॅन करण्याचं तुम्ही बोलताय, तुम्हाला कोणी दिला हा अधिकार? नाण्याच्या दोन बाजू असतात. साक्षी शिकरे हे सांगते तेच सत्य आहे की दुसरं, हे जाणून घेणं तुमचं काम आहे. उठसूट काहीही कळलं म्हणून एखाद्यावरती आरोप करणं हे काम नाहीये तुमचं. यावरती पत्रकार म्हणतात, हो पण साक्षी शिकरे यांच्यावरती अत्याचार झालाय खरा, त्यांनी मीडियासमोर हे सांगितलेलं आहे. यावरती चैतन्य म्हणतो, आम्ही निर्दोष आहोत. साक्षी म्हणते, ते दोघंही निर्दोष आहेत, असे कोणतेही खोटे पुरावे वगैरे त्यांनी गोळा नाही केलेले आहेत. यावरती पत्रकार म्हणतात, तुमच्याकडे पुरावा? यावरती सायली म्हणते, पुरावा तुम्ही आमच्याकडे मागताय, पण साक्षी शिकरेने इतके भयानक आरोप केले, तिच्याकडे का नाही पुरावे मागितलेत? तिच्याकडे काही पुरावे असतील तर ते मागा जाणं. असं म्हणत सायली आता खंबीरपणे अर्जुन आणि चैतन्य या दोघांची साक्ष मांडत असते किंवा या दोघांची बाजू घेऊन बोलत असते. सायली सांगत असते, कोणत्याही गोष्टीची शहानिशा करून मगच ती बातमी छापणं किंवा कोणत्याही गोष्टीची शहानिशा करून मगच त्याच्यावरती वाच्यता करणं हे पत्रकारितेचं प्रमुख लक्षण असलं पाहिजे आणि तुम्ही तुम्ही इथे येऊन माझ्या नवऱ्याची अशी बदनामी करू शकत नाही. मग अर्जुन आणि चैतन्य दोघं जण हात जोडून आता मात्र इकडे पत्रकारांच्या समोर उभे असतात आणि पत्रकारांना सांगत असतात की हे बघा, नाण्याची दुसरी बाजू कळेपर्यंत तुम्ही कोणत्याही प्रकारची तडक भडक बातमी छापणार नाही अशी आम्ही अपेक्षा करतो आणि प्लीज तोपर्यंत तरी आम्हाला आमच्या आमच्या परिस्थितीवरती सोडून द्या, असं म्हणत पत्रकारांच्या समोर हात जोडून अर्जुन चैतन्य आपली बाजू प्रामाणिकपणे मांडण्याचा प्रयत्न करून त्यांना आता परतवून लावतात. सगळेजण परतवून गेल्यावरती अश्विन म्हणतो घरापर्यंत आवाज येतोय, घरातले सुद्धा सगळेजण खूप घाबरलेले आहेत, असं म्हणत अश्विन घरामध्ये चाललेला सगळा प्रकार अर्जुन आणि चैतन्य यांना सांगतो. मग सगळेजण घरी येतात. घरामध्ये पूर्णाची वाटच पाहत असते. तोपर्यंत साक्षी आता आपण केलेल्या कामाच्या फुशारक्या मारण्यासाठी इकडे जेलमध्ये येते आणि महिपतला तो व्हिडिओ दाखवते. महिपतला तो व्हिडिओ दाखवल्यावरती मग मात्र आता महिपत म्हणतो, वा, तू तर असा सिक्सर मारलायस की जो मैदानाच्या बाहेर जाऊन बॉल कुठे सापडतच नाहीये, ही खेळी खेळलीस तरी कशी? यावरती मग मात्र साक्षी म्हणते, अण्णा तुम्हीच म्हटला होतात ना की एखादं गुप्त काम करताना या कानाची खबर त्या कानाला पण लागू नये, तेच मी केलेलं आहे, फक्त इतकंच केलेलं आहे. पण यावरती मग मात्र त्याला महिपत म्हणतो, नक्की काय घडलं ते मला सांगशील का? तुला संशय कधी आला, तू का हे केलंस? असं म्हटल्यावर ती साक्षी फ्लॅशबॅकमध्ये जाते आणि बाकी सगळा घडलेला प्रकार सांगायला लागते. साक्षी सांगायला लागते, म्हणजे मी एक गोष्ट सांगू का अण्णा, ज्या वेळेला चैतन्याची फाईल आटपायची होती पसारा खूपच पडलेला होता, तो पसारा मी आता आवरायला गेले. पसारा आवरायला गेल्यावरती आता चैतन्याचा लॅपटॉप ओपन असतो, त्या लॅपटॉपमधले चॅट ओपन असतात आणि त्यावरती पंकज नाव असतं पण डीपी असतो तो म्हणजे अर्जुनचा. मग मात्र आता साक्षीला संशय येतो की ह्या पंकजचं नाव असलेल्या प्रोफाईलवरती ह्याचा डीपी का, काहीतरी गडबड आहे. आणि मग त्या प्रोफाईलचे सगळे चॅट्स ती ओपन करते. चॅट्स ओपन करते त्यावेळेला चॅट्स ओपन केल्यावरती तिला त्याच्यामध्ये तो व्हिडिओ, दोन व्हिडिओ, जे व्हिडिओ तिला आपल्या मोबाईलमधून सेंड करून चैतन्याने घेतलेत आणि तेच व्हिडिओ दोन्ही आता अर्जुनला पाठवलेत. हा आता पुरावा सापडतो. हा पुरावा सापडल्यावरती मग मात्र तिचा संशय पक्का होतो की अण्णा मला जे सांगत होते तेच खरं होतं, अण्णांनीच सांगितलेलं खरं होतं, कारण या सगळ्यामध्ये हे दोन व्हिडिओ चैतन्यानेच अर्जुनला दिले. हा पुरावा सापडल्यावरती आता काही चैतन्याला मी सोडत नाही असं म्हणत तिने हे नाटकं केली. अण्णा म्हणतात, वा, म्हणजे एक घाव दोन तुकडेच करून टाकलेस. यावरती साक्षी म्हणते, हो, ही बातमी कळल्यावरती ज्या पत्रकारांना तडक भडक बातमी हवी असते ना, अशी भडक प्रकारे बातमी छापतात, त्यांचंच मी पत्रकार परिषद घेतली, त्यांनाच मी बोलवलं आणि त्यांना बोलवून हे सगळं ओपन केलंय. अण्णा आता बघाच तुम्ही, या चैतन्य गडकरीला नाही जेलमध्ये पाठवलं ना खडी फोडायला तर नाव नाही सांगणार, त्याने अर्जुनच्या मदतीने मदत करत तुम्हाला जेलमध्ये पाठवले काय, या सगळ्याचा मी अचूक बदला घेणार असं म्हणत चिडलेली साक्षी आता अथताईपणा करायला लागते. मग मात्र महिपत म्हणतो नाही, हे कधीच करायचं नाहीये. चैतन्य गडकरीला जितकं छळायचं तितकं छळ, अर्जुन सुभेदारला जितकं छळायचं तितकं छळ, पण पण जेलमध्ये पाठवण्याची, पोलीस कंप्लेंट करण्याची चूक करू नकोस. यावरती मग मात्र साक्षी म्हणते, अण्णा का असं का, मी का नको कंप्लेंट करू? यावरती मग मात्र महिपत म्हणतो, तुला कळतंय का, तू पोलीस कंप्लेंट केलीस, कोर्ट कचेऱ्या झाल्या तर सत्याचा शोध घेतला जाईल, सत्य नक्की काय आहे हे शोधून काढलं जाईल आणि त्यामध्ये त्यामध्ये तू हरशील, कारण तुझी बाजू सत्याची नाही आहे. त्यामुळे चुकूनही कधीही कंप्लेंट करण्याचा विचार करू नकोस, त्याच्यामध्ये तूच अडकशील. आपल्याकडे कोणताही पुरावा नाहीये, खरे पुरावे त्यांच्या बाजूने निघाले ना तर उलट सिद्ध होईल की तो तुला त्रास नव्हता देत, तू त्याला त्रास देत होतीस आणि मग मात्र सगळे फासे पलटतील आणि तुझ्या विरुद्ध केस जाईल. त्यामुळे छळायचं ते छळ, त्रास द्यायचा ते दे, बदनामी करायची ती कर, कंप्लेंट करायला पोलीस मात्र जाऊ नकोस, कारण तू अडकशील. असं म्हणत अण्णा आता साक्षीला खूप महत्वाचा सल्ला देतात. साक्षी विचार करते, ठीक आहे, पोलीस कंप्लेंट नाही तर नाही, पण याला मी असा तसा सोडणारच नाही तर, असा विचार करत साक्षी आता खूप खुश असते आणि तिकडून निघते. तोपर्यंत चैतन्य आता घरी येतो. सगळंच घरचं वातावरण खूप उदास असतं. सगळे सुभेदार परिवार खूप चिंतित असतात की नक्की हे आपल्या बाबतीत घडतंय तरी काय. आणि त्याच वेळेला अर्जुनला फोनवरती फोन, फोनवरती फोन आणि अर्जुन सगळ्यांची चिडत असतो, असं काही नाहीये, साक्षी शिकरे खोटं बोलते, आम्हाला खोट्या प्लॅनमध्ये अडकवते आहे, असं म्हणत अर्जुन सगळ्यांना ओरडून ओरडून सांगत असतो आणि घरामध्ये अजून वातावरण बिघडत असतं. त्याच वेळेला तिकडे आता सायली अर्जुन जवळ येते आणि सर, घरामध्ये तुमच्या ह्या बोलण्यामुळे किंवा वागण्यामुळे घरातल्या सगळ्यांना खूप त्रास होतोय, आपण ना हा विषय जरा बाहेर जाऊन बोलूया का, असं म्हणत मग मात्र सायली आता अर्जुनला बाहेर जाण्यासाठी सांगते किंवा घरामध्ये सारखा सारखा हा विषय काढू नका, यामुळे पूर्णाजींना वगैरे खूप त्रास होतोय हे समजावून सांगते. तोपर्यंत इकडे आता खुश झालेली प्रिया धावत पळत साक्षीकडे येते. साक्षी साक्षी साक्षी, अगं काय भन्नाट प्लॅन केलास तू, म्हणजे चैतन्य गडकरीची हवा टाईट करून टाकलीस आणि या प्रकरणामध्ये चैतन्य गडकरीला संपवण्यामध्ये तुला माझी काहीही मदत लागली ना तरी मी मदत करायला तयार आहे. यावरती साक्षी म्हणते, नाही ग नाही, तुझ्या मदतीची मला कधीच गरज नाहीये, जे काही करायचं ते माझं मीच करणार आहे. आता तू बघशील चैतन्य गडकरी आणि अर्जुन सुभेदार यांना कसं बदनाम करते आणि कसं नेस्तनाबूत करते ते फक्त बघत राहा, असं म्हणत साक्षी इतकंच करून थांबत नसते. तिने आपल्या माणसांना बोलवलं असतं आणि ती सांगते, चैतन्य गडकरी आणि अर्जुन सुभेदार यांच्या ऑफिसवर जायचं, तिकडे आपले गुंड घेऊन जा, म्हणजे आपली जी माणसं आहेत ती सगळी घेऊन जा आणि असा काही राडा कराल ना की ह्यांना या राड्यामधून पुन्हा उठायला चान्स नाही मिळायला पाहिजे, जितका त्रास देता येईल तितका त्रास द्या, मीडिया आलं सगळं आलं तरी पण बरं होईल, फक्त तुम्ही त्यांना त्रास द्यायचा, असं म्हणत मग मात्र इकडे आता साक्षी आपल्या माणसांना पाठवते आणि तोपर्यंत प्रिया कौतुक करते, खरंच खरंच मला वाटायचं की कपटी प्लॅन करण्यामध्ये आपण दोघी एकमेकींच्या कॉम्पिटिशन आहोत, पण नाही ग नाही, तू मला मी कधीच बीट करू शकत नाही, तुझ्यासारखी तूच, असं म्हणत आता मात्र वाईट गुणांचं इकडे आता प्रिया कौतुक करत असते. तोपर्यंत अर्जुन आणि चैतन्य हे दोघं जण फोन कॉल्सवरती लोकांना उत्तरं देऊन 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 खूप थकलेले असतात. सतत फोन कॉल असतात, तुम्ही असं केलं का, तुम्ही खोटं बोलले का, तुम्ही हे केलं का, आणि ते फोन कॉल्स घेत घेत अर्जुन आणि इकडे आता चैतन्य दोघांचे नाकी नऊ आलेले असतात. इतकंच काहीतरी पुरेसं नसतं तर बाहेर आता ज्यांचे क्लायंट असतात ते क्लायंट येतात. क्लायंट आल्यावरती काय केलं तुम्ही, आमचे पैसे घेतलेत आणि आम्हालाच या सगळ्यामध्ये फसवताय तुम्ही, साक्षी शिखरे यांना तुम्ही या केसमध्ये अडकवलं, या केसमध्ये अडकवून तुम्ही आता आमचे सुद्धा केस हरणार का? अर्जुन म्हणतो तुमची केस कधी हरलोय आणि तुमची देशमुख तुमची आधीची एक केस पण मी लढलेलो आहे, जिंकलेलो आहे. यावरती मग मात्र दुसरे म्हणतात उद्या माझी हिअरिंग आहे, त्याचं काय कराल? अर्जुन म्हणतो आत्तापर्यंत काय केलं तेच तुमच्या केसचं करणार. याच्यावरती मग मात्र लोक म्हणतात नाही, आता तुमचं आमच्यावरती आमचा तुमच्यावरती विश्वासच राहिलेला नाहीये, तुम्ही जे काही कराल ना ते खोटेपणाने कराल, खोटे पुरावे जमवाल, त्यामुळे आता आम्हाला केस तुमच्याकडून लढून घ्यायची नाहीये, आमचे ॲडव्हान्सचे पैसे लवकरात लवकर ट्रान्सफर करा आणि आमची ही केस मिटवून टाका. अर्जुन खूप चिडतो आणि सगळी लोक निघून गेल्यावरती अर्जुन म्हणतो बघितलं चैतन्य, ही लोक हे देशमुख यांची मी मागच्या वेळची केस लढली, जिंकली, म्हणून ह्यांनी दुसरी केस मला दिली आणि त्याचबरोबर हे दुसरे त्यांच्यासोबत आलेले त्यांचे तर त्यांनी हातापाया जोडले, मला हातापाया जोडले आणि मला ही केस घ्यायला लावली, पण आत्ता आत्ता बघितलंस, आत्ता ह्यांनी मला पूर्णपणे या सगळ्यामध्ये अडकवलेलं आहे आणि मला म्हणतायत की केस लढायची नाही. कसं आहे ना, म्हणजे एखाद्याची बाजू फिरली की या सगळ्यामध्ये लोक लोक लगेच दुसऱ्याला त्रास देतात. हे नाईक तर हातापाया जोडत माझ्याकडे आले होते असं म्हणत अर्जुन चिडलेला असतो आणि त्या लोकांना उत्तर देत असतो. तोपर्यंत फोन कॉल्स हे त्रास द्यायला असतातच, एकावरती एक एकावरती एक फोन कॉल्स येत असतात. अर्जुन चैतन्य उत्तर देत असतो, त्यांच्या त्यांना इतका त्रास होत असतो मानसिक, शारीरिक आणि या सगळ्यामध्ये दोघंही खूप अस्वस्थ असतात आणि दोघांनाही काय करावं सुचत नसतं. तेवढ्यात आता चैतन्य म्हणतो अर्जुन खरं सांगू तर माझ्यामुळे हे सगळं घडलंय, आज तुझ्या वकिलाच्या वकिली केसवरती डाग लागलाय, वकिलाच्या पेशावरती डाग लागलाय हा माझ्यामुळे, मी जर का मूर्खासारखं साक्षीच्या प्रेमात पडलो नसतो तर हे घडलंच नसतं. अर्जुन म्हणतो हे बघ, सगळेच दिवस काही सारखे नसतात, वाईट चांगले दिवस असतात, पण या सगळ्यामध्ये आपली माणसं आपल्यासोबत असणं हे महत्त्वाचं असतं, एवढं तू विचार करू नकोस असं म्हणत चैतन्य अर्जुन एकमेकांना धीर देत असतात.
इकडे मात्र कल्पनाला विचार येत असतो, काय ग सायली, इकडे आपल्यालाच फोनवरती उत्तर देऊन कंटाळा आलेला आहे आणि त्यावरती सायली, अगं अर्जुनला किती कॉल येत असतील, अर्जुन चैतन्य खूप अस्वस्थ असतील आणि या सगळ्यामध्ये ना त्यांना कोणीतरी सावरायला पाहिजे. सायली म्हणते हो, ते दोघंच जण आहेत, या सगळ्यामध्ये त्यांना कुणीतरी सावरायला पाहिजे. यावरती कल्पना म्हणते नाही, कुणीतरी नाही, तूच जा, तुझ्या इतकं अर्जुनला व्यवस्थितपणे हँडल कुणीच करू शकत नाही, तू जा बरं तिकडे, तू जा आणि अर्जुनला धीर दे. मग आता सायली विचार करते, नाही माझ्याशिवाय आता तिकडे कोणीच नाहीये, मला जायलाच पाहिजे. मग मात्र सायली आता अर्जुनच्या ऑफिसला जायला निघते. तोपर्यंत ऑफिसमध्ये बाहेर स्टाफ काम करत असताना साक्षीने पाठवलेले गुंड येतात आणि आता ते गुंड अर्जुन आणि चैतन्य यांना मारण्यासाठी किंवा त्यांच्यावरती मोर्चा घेऊन आलेले असतात. तोपर्यंत स्टाफ अडवण्याचा प्रयत्न करतो, पण ते गुंड काही कोणाला जुमानत नाहीत, ते डायरेक्ट आतमध्ये येतात. चैतन्य गडकरी हाय हाय, अर्जुन सुभेदार हाय हाय अशा घोषणा देतात आणि साक्षी शिकरेला तुम्ही फसवलं, तुम्हाला आम्ही सोडणार नाही, भोळ्या भाळ्या मुलींना फसवताय, लग्नाचं आमिष देताय आणि त्यानंतर त्यांच्याशी साखरपुडा करून खोटे व्हिडिओ बनवताय असं म्हणत चैतन्यवरती आरोप केला. तो चैतन्याला मारण्यासाठी लोक येतात. अर्जुन म्हणतात हे बघा, तुम्ही आमच्यावरती असे आरोप करू शकत नाही, तुमच्याकडे पुरावे आहेत का? यावरती साक्षीचेच गुंड ते आता महिला मोर्चा घेऊन आलेले असतात आणि नको नको ते सगळे कारस्थानं करत असतात. चैतन्य चिडतो आणि तुमच्याकडे काहीही पुरावा नाहीये, ती साक्षी शिकरे खोटं बोलते, चला निघा इथून. पण गुंड आता म्हणतात आम्ही इकडून जाणारच नाही. चैतन्य म्हणतो ठीक आहे, मी पोलिसांना बोलवतो, पोलिसात तुम्ही पुरावे द्या आणि आम्हाला अटक करायला सांगा, हे अशी दादागिरी आम्ही खपवून घेणार नाही. गुंड म्हणतात तुमची दादागिरी आम्ही खपवून घेणार नाही, करा करा पोलिसात कॉल करा, मग बघा आम्ही काय करतो ते, असं म्हणत आता मात्र चैतन्याला पोलीसमध्ये कॉल करून दिलाच जात नाही, त्याआधीच मारझोड करायला सुरुवात केली जाते. खूप मोठा राडा घातला जातो. चैतन्य अर्जुनवर ती माणसं धावून येतात. चैतन्याला काहीच कळत नाही, ऑफिसची तोडफोड होते. चैतन्य डोक्याला हात लावून हे सगळं दृश्य पाहत असतो. अर्जुन त्यांना परतवण्याचा प्रयत्न करत असतो, पण खूप सारा गोंधळ होतो, खूप सारी राडा होतो, मारामारीवरती आता येते गोष्ट आणि साक्षीचे गुंड हाच डाव साधत अर्जुनवरती चप्पल फेकण्यासाठी चप्पल उचलतात आणि आता अर्जुनला मारण्याचा प्रयत्न करतात. त्याच वेळेला सायली आता ठामपणे अर्जुनच्या बाजूने उभी राहते आणि अर्जुनवरती फेकली जाणारी चप्पल आपल्या हाताने खेचते आणि त्या लोकांना परतवून लावते. आता इतकंच घडत नाही तर सगळ्या केस अर्जुनकडून निघून गेलेल्या असतात. अर्जुन आपल्या ऑफिसमध्ये असतो, चैतन्यसोबत बोलत असतो. चैतन्याला अर्जुन सांगत असतो, काय सांगू, आपल्या हातात आता एकही केस राहिली नाहीये, म्हणजे आपल्याकडून सगळ्यांनी केस काढून घेतलेले आहेत, आता आपण काय करणार आहोत? यावरती सायली म्हणते, सर सगळ्या केस नाही, अजूनही एक केस तुमच्या हातात आहे, मधुभाऊंची केस. ही केस तुमच्या हातात आहे, ही केस तुम्ही लढणार, ही केस तुम्ही जिंकणार आणि तुमच्या पेशाला जो डाग लागलाय किंवा साक्षीने तुमचं करिअर खराब करण्याचा जो प्रयत्न केलाय तो या केसनेच तुम्ही तुमच्या करिअरवरचा डाग धुवून काढणार. मला खात्री आहे मधुभाऊंच्या केसमध्ये तुम्ही नक्कीच जिंकणार आणि पुन्हा एकदा तुमचे क्लायंट तुमच्याकडे परत येणार. आता रडायचं नाही, लढायचं. अर्जुन म्हणतो ठरलं तर मग आता रडायचं नाही, लढायचं. अर्जुन पुन्हा दुप्पट ताकदीने उभा राहिलेला आहे सायलीच्या हिमतीमुळे.